नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. 6 लाखाच्या पुढे सबस्क्रायबर गेलेले आहेत. तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. 30 कोटीच्या पुढे व्ह्युअर्स गेलेले आहेत. असाच पाठिंबा द्या. तुमच्या मनातली भावना आम्ही बोलून दाखवतो. आम्ही प्रत्येक व्हिडिओत असं सांगतो आहोत की कुठल्याही पक्ष संघटनेशी आम्ही बांधील नाहीत. आम्ही हिंदू हिताशी, तुमच्या मनामधल्या जो काही तुमच्या भावभावना आहेत त्या व्यक्त करण्याशी आम्ही बांधील आहोत. <clears throat> त्यामुळे आमची बांधिलकी तुमच्याशी आहे. तुम्ही सगळेजण आम्हाला जे अभिनंदन धन्यवाद देता आहात त्याच्यासाठी ही आवर्जून आम्ही सांगू इच्छितो की आम्ही तुम्हाला बांधील आहोत, कुठल्या पक्ष संघटनेला नाही. विचाराशी मात्र आम्ही बांधील आहोत. हिंदुत्ववादी विचार किंवा ज्याला आपण जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा, ही आमची भूमिका आहे. जो विषय मला एरवी घ्यायचा नव्हता पण तो इतका विनोदी आणि अशा पातळीवर जाऊन पोहोचलेला आहे की लोकशाहीच्या दृष्टीने त्याचा विचार करणं भाग आहे, म्हणून तो आम्ही तुमच्यासमोर ठेवतो. महान विश्वप्रवक्ते, जवळजवळ आता त्यांना वेड लागायचीच पाळी आलेली आहे आणि काही दिवसामध्येच त्यांना येरवडामध्ये दाखल केल्याशिवाय काही पर्याय आहे असं मला दिसत नाही. The great महान विश्वप्रवक्ते संजय राऊत असं म्हणाले की हा निकालच आम्हाला मंजूर नाही. <laughs> आता इथपर्यंत एक वेळ ठीक होतं, पण हे असे निकाल का लागले तर त्यांनी अगदी पार माजी सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्यावरही शिंतोडे उडवले. आता हे सगळं पाहिल्याच्या नंतर ना की हे लोक पूर्णपणे तुटलेले का आहेत हे आपल्या लक्षात येतं. सर्वसामान्य लोकांपासून तुम्ही तुटलेले का आहात? मी तुम्हाला एक साधं इथलंच उदाहरण देतो. इलेक्शन कमिशन मॅनेज झालं, धनंजय चंद्रचूडांनी काय निकाल दिला, सगळे गद्दार आहेत, 50 खोके एकदम ओके, सगळ्या शिव्या देऊन झाल्या. या छत्रपती संभाजीनगरमध्ये बाळासाहेबांनी जिथे प्रचंड प्रमाणामध्ये, म्हणजे हे संभाजीनगर नाव त्यांनी वापरायला सुरुवात केली पहिल्यांदा. सामनाच्या सगळ्या ठिकाणी आवर्जून संभाजीनगर लिहिलेलं असायचं, जेव्हा की शासकीय नियमाप्रमाणे Aurangabad हे नाव होतं. इतके जहाल असणारे हे लोक या ठिकाणी प्रत्यक्ष Aurangabad मध्यमध्ये त्यांचा उमेदवार असं जाहीर करतो की ही उमेदवारी मी घेणार नाही, हिंदू मताचं मला विभाजन करायचं नाही, मी मागे घेतो आहे. म्हणजे इतकी नामुष्की तुमच्या पदरात यावी, तुम्हाला इतकी पण हवा माहिती नाही काय चालू आहे ते. ज्या छत्रपती संभाजीनगरमध्ये जे तुमची मूळ भूमी राहिलेली आहे या ठिकाणी मला Mumbai Pune च्या बाहेर सगळ्यात पहिल्यांदा कुठला जर गड राहिलेला असेल शिवसेनेचा तर तो हा छत्रपती संभाजीनगरचा मतदारसंघ आणि माझा मूळ जिल्हा असलेला परभणी. सातत्याने या ठिकाणाहून धनुष्यबाण निवडून गेलेला आहे. तुम्हाला कळत नाही त्या ठिकाणी काय चालू आहे, तुम्हाला कळत नाही तिथे काय वारं वाहते ते. या अख्ख्याच्या अख्ख्या जिल्ह्यामध्ये 9च्या 9 जागी, 3 जागा भाजप आणि 6 जागा धनुष्यबाण म्हणजे एकनाथ शिंदेंनी जिंकलेले आहेत. तुम्हाला काही याचा अर्थ कळत नाहीये. काँग्रेस राष्ट्रवादीचा पराभव नंतरची गोष्ट आहे.
एकनाथ शिंदेनी जो भूमिका, जो विचार मांडलेला होता, जी भूमिका की बाबा आम्ही हिंदुत्वाशी आपल्या मतदारांशी प्रामाणिक राहणार आहोत आणि राष्ट्रवादीवाले आपली पक्ष संघटना उद्ध्वस्त करायला निघाले, ते दोन्ही त्यांनी सिद्ध केलं. आणि पूर्णच्या पूर्ण 6च्या 6 जागा जिंकून भाजपनी त्यांच्या जागा मिळवल्या, त्याच्यामध्ये वेगळं काही नाही. पण एकनाथ शिंदेनी धनुष्यबाण चिन्हावरती 6च्या 6 जागा जिंकून सिद्ध हे करून दाखवलं की माझीच खरी शिवसेना आहे आणि माझ्या पाठीमागं लोक आहेत. मग हे दिसत नाही का संजय राऊतांना? या ठिकाणी त्यांनी जेव्हा सभा मीटिंग घेतली होती एक, आणि त्या सभागृहाचा वरचा म्हणजे गॅलरी जी ती रिकामी राहिली होती, तेव्हा sushil kulkarni व्हिडिओ केला होता की वरचा मधला रिकामा. मग तुम्हाला ह्याचा अंदाज नाही आला, वारं नाही कळलं कुठं वाहत ते? तुम्ही आता म्हणता की निकाल मधून, निकाल बाजूला ठेवा. या ठिकाणी बूथवरती बसायला तुम्हाला कार्यकर्ते मिळत नव्हते. आता मी याच ठिकाणचं उदाहरण सांगितलं होतं की ज्या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना, उबाठा शिवसेना लढते आहे, त्या ठिकाणचे बूथ काँग्रेसचे त्यांचे बूथ दुपारनंतर रिकामे झाले. निवडणूक मतदारांच्या दिवशीची गोष्ट आहे. मग तुम्हाला हे कळलं नाही का? आता तुम्ही असं म्हणताय निकाल मला मंजूर नाही म्हणून तुम्ही थयथयाट करता, वाटलं तर बोला, आता काय बोलायचं त्यांना काय फरक पडणार नाही. प्रत्यक्ष जमिनीवरची हकीकत काय आहे ती तुम्हाला समजून घ्यायची की नाही? त्यांच्याबरोबर असलेले शरद पवार गटाचे जे काय आहेत त्यांचंही मला कळत नाही काय सांगावं. पुन्हा मी तुम्हाला इथलंच उदाहरण देतो, थोडंसं इथलं लोकलचं उदाहरण घेऊन दिलं म्हणजे तुम्हाला जरा ते स्पष्ट होईल विषय. पदवीधर मतदारसंघामध्ये सतीश चव्हाण हे उमेदवार सातत्यानं 3-3 वेळा निवडून आलेले आहेत आमदार. ते राष्ट्रवादीवादी होते, अजित पवारांबरोबर आले. ऐन निवडणुकीच्या तोंडावरती त्यांनी पलटी मारली आणि शरद पवार गटामध्ये गेले आणि गंगापूर मतदारसंघातून त्यांनी निवडणूक लढवली प्रशांत बंब या भाजपच्या आमदाराच्या विरोधात. आता अडचण अशी आहे की तुम्ही आधीच विधान परिषदेवरती होता, तुम्ही अजित पवारांच्या बरोबरती होता आणि काहीच कारण नसताना तुम्हाला त्याच्या सगळ्या निवडणुकीचं वारं घुमायला लागलं म्हणल्याच्या नंतर अचानक तुम्हाला सुचतं तुम्ही निवडणूक लढवता प्रशांत बंब यांच्या विरोधामध्ये. प्रशांत बंबच्या विरोधामध्ये निवडण्याचं काही नाही विषय, भाजपच्या विरोधात किंवा अजून काय मुद्दा निवडणूक लढवण्याचा नाहीच आहे. तुम्ही आत्ता आत्तापर्यंत अजित पवारांबरोबर होता की अचानक उडी मारताना तुम्ही शरद पवारांबरोबर जाता. या सगळ्यातून तुमची जी धरसोड, मी परत एक सांगतो की तुमचा म्हणून जो कट्टर मतदार आहे तो तुमच्या बरोबर आहे. दोन्हीकडे त्यांचा त्यांचा एक विशिष्ट मतदार आहे. आता जे 33% मतं महायुतीला, महाविकास आघाडीला पडली त्याच्यामध्ये 25-26% मतं ही त्यांची फिक्स आहेत, आपण बाजूला ठेवतो. जी 48% मतं आता महायुतीला पडलेली त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांचा त्यांचा एक मतदार आहे, तोही बाजूला ठेवतो. पण मधला जो मतदार आहे, फ्लोटिंग जो म्हणतो, ज्याच्या आधारावरती तुम्ही निवडणूक जिंकता किंवा हारता, तुमच्या हक्काच्या मतदारांमध्ये तेवढं वाढून, मग त्याच्यावर तुम्ही काय संदेश दिला? कालपर्यंत तुम्ही इकडे होते, आता तुम्ही तिकडे गेले, वेळेवर तुम्ही असं करायला लागलात आणि पूर्णच्या पूर्ण जो सगळा संदेश आहे तुमच्याकडचाच एक गट हा तिकडे त्यांच्या बरोबर आहे.
मग अशा वेळी तुम्ही ही निवडणूक लढवण्याला अर्थ काय होता? पण ते लक्षात न घेता. आणि तिसरं, काँग्रेसच्या बाबतीमध्ये तर काय बोलावं, निकाल आम्हाला मंजूर नाही, EVM मध्ये कशी गडबडी आहे ते सगळे <laughs> आता जे बोलायला लागले, पवन खेडा काय, जयराम रमेश काय. पुन्हा इथलंच उदाहरण देतो, योगायोगाने सगळी इथलीच उदाहरणं आहेत. याच मतदारसंघामध्ये जिथून मी हा व्हिडिओ करतो आहे, Aurangabad पूर्व, अतुल सावे जिथून निवडून आले, इम्तियाज जलील 2 नंबरला होते आणि अतिशय काय म्हणता येईल त्याला टोकाची म्हणजे संघर्ष झाला, अगदी कमी मतांना निवडून घासून आली सीट असं ते आपल्याकडे म्हणतात. अरे पण त्याच्यामध्ये काँग्रेसचा उमेदवार कुठे आहे? 5,500-6 हजार मतं पडले, त्याला डिपॉझिट गेलं त्याचं. या मतदारसंघामध्ये जो उमेदवार काँग्रेसने डिक्लेअर केला होता, जाहीर केला होता, MK Deshmukh, त्यांनी सगळं प्रचार सुरू केला, त्यांचे बॅनर लावले, प्रचार कार्यालय थाटले आणि अचानक त्यांचं तिकीट बदलून तुम्ही लहू शेवाळे या दुसऱ्या उमेदवाराला दिलं, धनगर उमेदवाराला, तुम्हाला ते सगळं जातीचे गणित बसवायचेत म्हणून. पण त्यापैकी तुम्ही इथली एक जागा बळी दिली ना, आणि त्याची कोणी दखलच घेतली नाही, कशीच नाही, त्याचे कुठं फोटो नाही, त्याच्या प्रचाराचं काहीच नाही कुठं. म्हणजे ही निवडणूक तुम्ही सोडून दिली ना. आता तुम्ही आरडाओरडा करायलात की बाबा आम्हाला निकाल मंजूर नाही, हे कोण असं करू शकतं आणि काय आहे ते, म्हणजे ह्याचं कोण उत्तर देणार आहे? महाविकास आघाडीतलं मी तुम्हाला तिघांचंही उदाहरण सांगितले, UBT, Ubatha, त्याच्यानंतर शरद पवार गट राष्ट्रवादीचा आणि काँग्रेस, ह्या तिघांनी ह्या जिल्ह्यामधली गोष्ट आहे. इतके म्हणजे यांचे सगळे निर्णय चुकलेत, हे सगळं महाराष्ट्राला लागू पडतं. म्हणजे प्रत्यक्ष तुम्ही लोकांपासून ते एक फार सुंदर असं कथा सांगतात, म्हणजे ते प्रयोग कसा असतो, म्हणजे उलट कसं विचार करायचा, ती गोम दाखवलेली एक, त्या गोमेला इतके मोठे पाय असतात, एक त्याच्यावर प्रयोग करायचा, एक त्याचा पाय काप, एक त्या गोमेचा पाय कापतो आणि तिला आज्ञा देतो जा म्हणून, ती गोम चालत राहते, दुसरा कापतो ती चालत राहते, तिसरा कापतो चाल, असं करत करत त्या गोमीचे सगळे पाय तुटतात. आणि जेव्हा तो आज्ञा देतो की गो म्हणून, आणि ती हलतच नाही ना, तिचे पाय तुटलेत, पण हा निष्कर्ष काय लिहितो, सगळे पाय तुटल्याच्या नंतर गोम बहिरी होते आणि म्हणून ती दिलेले आदेश पाळत नाही. म्हणजे यांना माहितीच नाही की तिचे पाय तुटलेले आहेत प्रत्यक्षात किंवा ही वस्तुस्थिती मान्य नाही. जेव्हा संजय राऊत म्हणतात आम्हाला EVMचा निकालच मंजूर नाही, धनंजय चंद्रचूडने असं दिलं, अरे पण इकडं सगळे पाय तुटले ना. तुमची जी ही पक्षाची अजस्र अशी यंत्रणा असलेली जी गोम होती, जी हालायला पाहिजे होती, हळूहळू हळूहळू कार्यकर्ते सगळे निघून गेले, हळूहळू तुमच्यापासूनचा विचार निघून गेला, सगळे पाय तुटले त्या गोमीचे. आता ती गोम हलूच शकत नाही. तुम्ही किती म्हणा की हाल म्हणून तिला आम्ही आदेश दिला तरी ती हालत नाही, आम्ही EVM खराब आहे, अरे पण त्या गोमेला आता पायच उरलेला नाही ना पुढे जायला, आणि तुम्ही निष्कर्ष सांगता की गोम बहिरी झाली. तिला ऐकू येतं सगळं, धडे व्यवस्थित आहे, तुमची पक्ष संघटना सगळं नीट चालू आहे, एकनाथ शिंदेने सिद्ध केलं हे सगळं नीट चालू आहे, आणि त्या जीवावर त्यांनी 56 आमदार पण निवडून आणलेले आहेत आपले स्वतःचे. बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराचा वारसा कसा आहे धनुष्यबाण चिन्हावरती, त्यावरची उसंतवाणी. उसंतवाणी. संजू म्हणे नाही मंजूर निकाल, करीतो बवाल सर्वत्र, न्यायाधीशावर फोडितो खापर, फुटले ढोपर पक्षाचेच.
जिंकला नाहीच म्हणे महाराष्ट्र, अदानीचे राष्ट्र जिंकले हे. संजयासी आता उरलेना भान, होऊनी बेभान बरळतो. शिवसेना सांगा खरी ती कुणाची, मोहर लोकांची शिंदेवर. मागे पडली ती सेना उद्धवाची, त्याने झाली गोची राजकीय. कांत जनतेने दिला खरा न्याय, पोटावर पाय नकलींच्या, पोटावर पाय नकलींच्या. हे नकली शिवसेनावाले आहेत हे प्रत्यक्ष मतदारांनीच आता सिद्ध केलेलं आहे. त्याच्यावरती काही वेगळं बोलायचं, वेगळे व्हिडिओ करायची गरज नाही. सगळी जी पक्ष संघटना सुस्त होऊन पडली होती आणि तुम्ही तिचे सगळेच पाय कापून टाकल्याच्या नंतर ती गोम चालणं शक्य नाही. तुम्ही मात्र म्हणतात की आता आम्ही किती सांगितलं तरी ही गोम ऐकायला तयार नाही. कशाला ऐकल ती? ऐकून उपयोगच काही नाही, तिला पाय शिल्लक राहिलेले नाहीयेत. त्याच्यामुळं हे जे काही आता 20 आमदार आहेत त्यांचे, ते त्यांनी सांभाळावेत, कारण की ते त्यांच्याकडे राहतील अशी शक्यता तर काही दिसत नाही. इथेच थांबूयात. धन्यवाद.